Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी भाषा या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आपण अभ्यासूया. प्रश्न काय आहे आपल्यासाठी आजच्या तासिकेतील? पुढील प्रत्येक प्रश्नातील वचन बदलानुसार विसंगत पर्याय निवडून त्याचा त्याचा पर्याय ओळखा. आता पहा, या ठिकाणी काय दिलेलं आहे, चार पर्याय दिलेले आहेत. वचन बदलानुसार विसंगत पर्याय म्हणजे त्या विसंगत पर्याय ओळखायचे. म्हणजे काय करायचे की या ठिकाणी चार पर्यायापैकी तीन पर्याय हे एका प्रकारचे आहेत. म्हणजे वचनाचे दोन प्रकार आहेत, एक वचन अनेक वचन. मग एकतर या ठिकाणी तीन पर्याय हे सारखे आहेत, म्हणजे एकतर अनेक वचनाचे असतील किंवा एक वचनाचे असतील आणि एक पर्याय वेगळा आहे. मग तो वेगळा कोणता आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. आता या ठिकाणी कवी, भाऊ आणि भानू, शिंपा हे चार पर्याय आहेत. चला सई गवारे लक्ष द्या इकडे, ते बाकीच्या गोष्टीकडे आपण लक्ष देत जाऊ नये. चला कोणी कोणाला चाटमध्ये तसं म्हणू नका, आपण इथं बसलोत, तुम्ही जर असं एकमेकाला जर हे करू लागलात तर काय होईल की सर्वांना हे चाट किती दिवस दिसत राहतात. तुम्ही उद्या मोठे होऊन जर मोठ्या पदावर जरी गेलात आणि ह्या व्हिडिओ जरी कधी लागला तर त्याच्या हे चाट दिसतात तिथं.
मग तुम्ही एखादी समजा उद्या भविष्यामध्ये कलेक्टर झालात आणि तुम्हाला जर कुणी आणून दाखवलं, हे चाट तुमचं आहे, तुम्ही त्या मुलीला असं म्हणला होतात, हे झालं काहीतरी असं तुम्ही इथं चाटमध्ये टाकलेलं, तर कसं होईल? तसं करायचं नसतं. कारण कसं आहे माहीत आहे का, आपण एक ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तासिका करतोय. सोशल मीडियावर असताना खूप काळजीपूर्वक हे करायचं. बरं, ते झालं तर झालं, ती बॅड हॅबिट आहे. तसं दुसऱ्यांना काही म्हणणं करणं ही चांगली सवय आहे का? नाही, वाईट सवय आहे. तसं आपण करायचं नाही. आणि ज्याला पुढं जायचं असतं त्यांनी तर अजिबात तशा बाकीच्या गोष्टीमध्ये पडायचं नसतं. जे चांगलं आहे ते घेण्याचा प्रयत्न करा. सर्वांनाच सांगतो मी. कवी, भाऊ, भानू आणि सिंपा. पा, कवी, भाऊ, भानू, सिंपा यामध्ये वेगळं कोणतं आहे? तर सिंपा. सिंपी यायला पाहिजे, त्यानं सिंपा दिले. काय दिले? सिंपा. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक 4. जोगी का योगी किनी कद्दू, भक्ती तुडमे, समर्थ जोगी टाका. पुढचा प्रश्न आहे आपल्यासाठी का आहे? कद्दू, किनी कद्दू अहमदपूर तालुक्यात का? भाले, बकरे, फळा, फटके हे चार पर्याय आहेत. त्याच्यापैकी आपल्याला योग्य पर्याय विसंगत पर्याय शोधायचा आहे. तर पहा, भाले हा जो शब्द आहे हा कसा आहे? अनेक वचनी शब्द आहे. हा बकरेचा बकरे, फटके हा पण कसा आहे? अनेक वचन आहे. हा पण अनेक वचन आहे. आणि फळा हा एक वचन शब्द आहे. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. ज्यांचं ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, मी टेस्ट टाकली होती बघा ह्याच्या अगोदर 5:30 वाजच्या दरम्यान मी टेस्ट टाकलेली आहे. जी ज्यांनी कोणी सोडवली नाही त्यांनी सोडवा ती टेस्ट. वही, लेखणी, चाचणी, भोया यापैकी आपल्याला विसंगत पर्याय शोधायचा आहे. वही हा एक वचनी शब्द आहे, लेखणी एक वचनी शब्द आहे. चाचणी हा सुद्धा का आहे? एक वचनी शब्द आहे. आणि भुवईचा भुवया हा का आहे? अनेक वचनी शब्द आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4 भुवया हे उत्तर येईल. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. म्हणजे हे तीन पर्याय एक वचनी आहेत आणि हा चौथा पर्याय अनेक वचनी आहे. म्हणजे तो हा या तिन्हीपेक्षा विसंगत आहे, वेगळा आहे. चारीमध्ये तो वेगळा आहे एकटाच, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न का आहे? खते, रोप, माकडे, दुकाने. खते, रोप, माकडे. पहा हे खते, माकडे आणि दुकाने हे काय हो? अनेक वचन आहे. हे तिन्ही बी अनेक वचने आहेत आणि रोप हा जो शब्द आहे तो एक वचनी आहे. म्हणजे या तिन्ही चारीमध्ये वेगळा कोणता आहे? पर्याय क्रमांक 2. कोणता वेगळा आहे? पर्याय क्रमांक 2. आलं का लक्षात? वेगळा कोणता आहे? पर्याय क्रमांक 2. चिवडे, आलोकी, बनसोडे, काजी, स्वराली, भार्गवी, अथर्व, मानसी, श्रेया आणि शिवांजली. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, बक्षिसे, चित्रे, झाकण आणि शिरा यापैकी आपल्याला विसंगत पर्याय शोधायचा आहे. हे बक्षिसे, बक्षीसचा अनेक वचने बक्षीस, चित्रचा अनेक वचने शब्द आहे चित्रे, आणि शिरचा अनेक वचने आहे शिरा. शिरचा अनेक वचनी काय? शिरा. तर हे काय आहे? तिन्ही अनेक वचनी शब्द आहेत. हे तिन्ही का आहेत? अनेक वचनी. आणि झाकण जो आहे हा एक वचनी शब्द आहे. झाकण कसा आहे? एक वचनी. हा विसंगत आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन.
प्रश्न क्रमांक 6 का आहे? प्रश्न क्रमांक 6, तुळशी, गवई, सिंह आणि पोलीस. तुळशी, गवई, सिंह आणि पोलीस यापैकी आपल्याला विसंगत शब्द ओळखायचा आहे. तुळशी हा तुळसचा अनेक वचनी शब्द आहे. तुळशी हा का आहे? अनेक वचनी शब्द आहे. आणि हा गवई, पोलीस आणि सिंह हे का आहेत? एकवचनी शब्द आहेत. मग वेगळा कोणता आहे? तुळशी. पर्याय क्रमांक 1. तुळसचा अनेक वचनी शब्द आहे तुळशी, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढील ठळक अक्षरातील प्रत्येक शब्दाचे वचन बदलून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहा, ठळक अक्षरातील म्हणजे या ठिकाणी एक शब्द दिलाय. या ठिकाणी शब्द काय दिलाय? उद्यान हा शब्द दिलाय. काय दिलाय? उद्यान. हा उद्यान जो शब्द आहे हा कसा आहे? एक वचनी शब्द आहे. मग ह्याला काय करा, ह्याचं वचन बदलायचंय, शब्दाचे वचन बदला. ह्याचं वचन बदलायचं आहे म्हणून इथं काय येईल हे, तर उद्यानचं अनेक वचन उद्याने आहे का पर्यायात? आहे. उद्याने पर्याय क्रमांक 3चं वर्तुळ काळ करा. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3. आलं लक्षात? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न, उपासक या शब्दाचे आपल्याला वचन बदलायचे. आता हा जो उपासक शब्द आहे हा एक वचनी आहे. त्याचं मग वचन बदलायचं म्हणजे एक वचनीचं अनेक वचनी करायचं किंवा अनेक वचनीचं एक वचनी करायचं. मग उपासके आहे का? नाही. उपासकी नाही. उपास नाही. तर काय उत्तर असेल? उपासक हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? उपासक. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल.
तर काय असेल? पर्याय क्रमांक 1. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आहे ठिकाण. ठिकाणचं आपल्याला काय करायचंय? वचन बदलायचंय. ठिकाणचं आपल्याला काय करायचंय? वचन बदलायचंय. तर ठिकाण हा जो शब्द आहे, हा ठिकाण हा शब्द काय आहे? हा एकवचनी शब्द आहे. हे कसा? एकवचनी. मग आपल्याला या ठिकाणी अनेक वचनी शब्द पाहिजे. कोणता पाहिजे? अनेक वचनी. मग ठिकाणी येईल का? नाही. ठिकाण नाही, ठिकाणा नाही. तर ठिकाणे पर्याय क्रमांक, ठिकाणचं अनेक वचन ठिकाणे, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 4 ठिकाणे. ठिकाणचं अनेक वचन ठिकाणे. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आहे नक्कल. पुढचा प्रश्न काय आहे? नक्कल. नक्कल हा जो शब्द आहे, हा नक्कल हा शब्द का आहे? तर हा आहे एकवचनी शब्द आहे. हा कसा आहे? नक्कल हा शब्द एकवचनी आहे. त्याचा अनेक वचनी शब्द आपल्याला काय? नकला, नकले, नकला आणि नकली. आता या ठिकाणी पहा, हे क ला क जोडले, पण त्याचा अनेक वचनी शब्द जो आहे तो नकला आहे. त्याचा अनेक वचनी शब्द नकला आहे. पर्याय क्रमांक 3 हे एक येणार नाही, तर पर्याय क्रमांक काय असेल? 3. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आलय. आलय या शब्दाचा आपल्याला वचन बदलायचं आहे. वलय, आलय. तर हा आलय जो शब्द आहे, हा आलय का आहे? एक वचनी शब्द आहे.
त्याचा आपल्याला अनेक वचनी शब्द पाहिजे. आलय हा एक वचनी शब्द आहे. आलय येईल का? नाही. आलय नाही. आलया नाही. अलय, अलय हा अनेक वचनी शब्द आहे. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक 4. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या तुमच्याकडे जे पुस्तक आहे त्याच्यापेक्षा वेगवेगळ्या पुस्तकातून आपण हे प्रश्न घेतलेले आहेत. लाईक करत चला. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. Sai Gadakh, Aloki Garad, Atharva, Adira, Amarjeet, Gopal Zunjare, Pachpole, More, Ved, Aaradhya, Mansi Chiwade, Vishwekar, Shreya. चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय म्हणते पहा. पुढील प्रत्येक प्रश्नात वचन बदलानुसार चुकीची जोडी असणारा पर्याय ओळखा. म्हणजे या ठिकाणी काय दिले? 4 पर्याय दिलेत. प्रत्येक प्रश्नामध्ये त्याचं वचन दिलेलं आहे. ग्रंथचं एक वचनी, त्याचं अनेक वचन दिलंय. पोथी, पोत्या अनेक वचन. पण चारीपैकी एक जो आहे तो कसा आहे? वेगळा आहे. भागवत गोविंद मुंडे, वर्ग 7वा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदपवाडी. चला, तुमच्या इथं नागरगोजे सर आहेत का रे? श्री हरी नागरगोजे सरांना जिल्हा परिषद शाळा आहेत बघा. पुढील प्रत्येक प्रश्नात वचन बदलानुसार चुकीची जोडी असणारा पर्याय ओळखा. पहिला पर्याय का आहे? ग्रंथ, ग्रंथ म्हणजे एक वचनी अनेक, अनेक वचनी ग्रंथच होतो. पोतीचं अनेक वचन पोत्या होतं, हाही बरोबर आहे. साल, साली, झाडाची साल अनेक वचनी, एक वचनी साल होते, अनेक वचनी साली, हे बरोबर आहे. माहितीचं अनेक वचन माहित्या होत नाही, म्हणून काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 4.
म्हणजे हे होत नाही, म्हणून उत्तर काय? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? हे ग्रंथ ग्रंथ बरोबर जुडी आहे, पोथी पोत्या बरोबर आहे, साल साली बरोबर आहे, पण माहिती माहित्या पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. ते का आहे? चुकीचं आहे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? मुखवटा, मुखवटाचं अनेक वचन मुखवटे हे बरोबर आहे. युग युगे बरोबर आहे. निरोप निरोपे, सूप सुपे हेही बरोबर आहे. मग निरोप निरोपे हे चुकीची जोडी आहे, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3. मुखवटा त्याचं अनेक वचन मुखवटे होतं, युगचं अनेक वचन युगे होतं, सूपचं अनेक वचन सुपे होतं, मग निरोपचं अनेक वचन निरोपे होत नाही. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदपवाडी, भागवत गोविंद मुंडे, वर्ग 7वा. आम्हाला शिकवायला खंदारे सर. चला, खंदारे सर माझे मित्रच आहेत, त्यांना सांगा परगे सरांनी आठवण काढली होती म्हणून उद्या शाळेत गेल्याच्या नंतर. मित्रच आहेत ते माझे. तर उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? या ठिकाणी उत्तर उत्तरे, प्रश्न प्रश्न, वर्ग वर्ग, मैदान मैदान. तर पहा, या ठिकाणी आपल्याला 4 जोड्या दिल्यात. उत्तरचं अनेक वचन उत्तरे येतं, हे बरोबर जोडी आहे, मग हे येईल का नाही? आपल्याला चुकीची ओळखायचे. प्रश्न अनेक वचन त्याचं प्रश्नच होतं, हे बरोबर आहे. वर्ग वर्ग बरोबरच आहे, अनेक वचन तेच होतं, पण मैदानचं अनेक वचन मैदाने होतं. 4 मैदाने आहेत शाळेत. मग चुकीची जोडी कोणती आहे? तर पर्याय क्रमांक 3ची चुकीची जोडी आहे. का आहे? पर्याय क्रमांक 3ची चुकीची जोडी आहे. आलं का लक्षात? उत्तर काय? पर्याय क्रमांक 3. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, हा तर प्रश्न 2019च्या परीक्षेत आलेला प्रश्न आहे. चादर चादरी अनेक वचन आहे हे.
चादर चादरी अनेक वचन आहे, हे चुकीचे आहे का? नाही. झालर झालरी अनेक वचन आहे हे. किनार किनारी अनेक वचन आहे हे. आणि वानर वानरचं अनेक वचन वानरे होतं. काय होतं? वानरे. या ठिकाणी वानरी दिले म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4. 2019च्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे हा. 2019च्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. तर पहा, पुस्तकं जर हवे असतील तर आपल्याकडे स्कॉलरशिप नवोदय, 5वी स्कॉलरशिप नवोदय, NMMS 8वी स्कॉलरशिपचे पुस्तकं आहेत आपल्याकडे बरं का. जर तुम्हाला पाहिजे असतील तर 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा मला, मी तुम्हाला त्याचे डिटेल्स पाठवेन. चला, बरेच मुलं पुस्तकं मागवत आहेत. जे मागवत आहेत त्यांना मिळत पण आहेत, पोहोचता होत आहेत, त्यांनी अभ्यास करा. पुढचा प्रश्न, एवढे 3 प्रश्न घ्यायचे आहेत आपल्याला. पुढील प्रत्येक शब्दगटातील अनेक वचनी शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहा, पुढील प्रत्येक शब्द गटातील अनेक वचनी शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ, म्हणजे अनेक वचनी शब्द आपल्याला काय करायचे, ओळखायचं आहे. फळ हे एक वचनी आहे, ह्याचं अनेक वचन फळे होतं. कळ कळे, नळचं नळच होतं. झळ झळे, म्हणजे अनेक वचनी शब्द कोणता इथं, तर नळ हा अनेक वचनी शब्द आहे. पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. माडी, दिंडी, पिढी आणि रूढी. आपल्याला या ठिकाणी अनेक वचनी शब्द शोधायचे. माडीचा अनेक वचनी काय होतं? माड्या. दिंडीचं अनेक वचनी दिंड्या. पिढीचं अनेक वचनी पिढ्या. आणि रूढी हा रूढ, रूढी हा अनेक वचनी शब्द आहे. मग अनेक वचनी शब्द शोधायला सांगितला आहे. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. घरटी, शेपटी, दिवटी आणि वाटी. तर या ठिकाणी आपल्याला घरटी हा घरटेचं अनेक वचन आहे घरटी. शेपूटचं अनेक वचन शेपटी. दिवटीचं आणि शेपट्या. दिवटीचं अनेक वचन दिवट्या. वाटीचं अनेक वचन वाट्या. तर हे घरटेचं अनेक वचन घरटी आहे. अनेक वचनी शब्द शोधायचे म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 1. विद्यार्थी मित्रांनो, ग्रुपवर मी आपली मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करण्याची सराव चाचणीची लिंक दिलेली आहे. ती सर्वांनी चाचणी सोडवा. चला, या ठिकाणी थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेला. वचन घटक या ठिकाणी संपलेला आहे. उद्याच्याला आपल्याला काळ हा घटक अभ्यासावायचा आहे. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.